कोल्हापूरच्या भाजी मंडईत या आठवड्यात फळभाज्यांची आवक वाढली आहे. त्यामुळं फळभाज्यांचे दर गेल्या आठवड्याच्या तुलनेत पाच ते सात टक्के कमी झाले आहेत. पालेभाज्यांची आवक घटली असली तरी दर स्थिर आहेत. मात्र कांदा आणि बटाट्याची आवक कमी झाली आहे. त्यामुळं कांदा बटाट्याचे दर वाढले आहेत. किरकोळ मार्केटमध्ये कांद्याच्या किलोच्या दरानं अर्धशतकावर मजल मारली आहे.
कोल्हापूरच्या बाजारपेठेत फळभाज्यांची आवक वाढली आहे, तर पालेभाज्यांची आवक कमी झाली आहे. कोल्हापूरच्या मार्केट यार्डात आज सातशे सत्त्याण्णव पोती कोबीची आवक झाली. वांगी नऊशे त्र्याऐंशी बॉक्स, टोमॅटो तीन हजार नऊशे छत्तीस कॅरेट, हिरवी मिरची एक हजार चारशे अठ्ठावन्न पोती आवक झाली आहे. ढबू मिरची सातशे सत्त्याण्णव पोती, घेवडा नव्याण्णव पाटी, गवार चारशे एकतीस पोती, कारली चारशे अठरा बॉक्स, भेंडी चारशे नऊ करंडी, वरणा पन्नास पोत्यांची आवक आहे. दोडका दोनशे शहाऐंशी बॉक्स, बीन्स दोनशे चोपन्न पोती, दुधी भोपळा एकशे त्रेचाळीस बॉक्स, गाजर एकशे बहात्तर पोती, फ्लॉवर आठशे दहा पोती, कोथिंबीर बावीस हजार पेंडी, मेथी अकरा हजार पेंडी अशी आज आवक झाली आहे. पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून भाजीपाल्याचे तुलनात्मक दर. कोबी गेल्या आठवड्यातील दर प्रतिनग वीस ते पंचवीस रुपये, आजचे दर प्रतिनग वीस रुपये. वांगी प्रति किलो तीस ते पन्नास रुपये, प्रति किलो साठ रुपये. टोमॅटो प्रति किलो चाळीस रुपये, प्रति किलो वीस रुपये. हिरवी मिरची प्रति किलो चाळीस ते सत्तर रुपये, प्रति किलो साठ ते सत्तर रुपये. ढबू मिरची प्रति किलो चाळीस ते पन्नास रुपये, प्रति किलो पन्नास ते साठ रुपये. गवार प्रति किलो ऐंशी रुपये, प्रति किलो ऐंशी ते शंभर रुपये. भेंडी प्रति किलो पन्नास ते सत्तर रुपये, प्रति किलो चाळीस रुपये. बीन्स प्रति किलो चाळीस ते साठ रुपये, प्रति किलो पन्नास रुपये. दुधी भोपळा प्रति नग पंधरा रुपये, प्रति नग दहा रुपये. गाजर प्रति किलो पन्नास रुपये, प्रति किलो चाळीस रुपये. आले प्रति किलो शंभर रुपये, प्रति किलो एकशे वीस रुपये. फ्लॉवर प्रतिनग पंधरा ते वीस रुपये, प्रतिनग पंधरा रुपये. दोडका प्रति किलो चाळीस ते साठ रुपये, प्रति किलो चाळीस रुपये. कारली प्रति किलो पन्नास रुपये, प्रति किलो चाळीस रुपये. वरणा प्रति किलो ऐंशी रुपये, प्रति किलो साठ रुपये. बटाटा प्रति किलो चाळीस रुपये, प्रति किलो चाळीस रुपये. कांदा प्रति किलो पस्तीस ते चाळीस रुपये, प्रति किलो चाळीस ते पन्नास रुपये. काकडी प्रति किलो पन्नास रुपये, प्रति किलो चाळीस रुपये. श्रावण घेवडा प्रति किलो सत्तर रुपये, प्रति किलो पन्नास रुपये. मेथी प्रति पेंडी दहा रुपये, प्रति पेंडी दहा ते पंधरा रुपये. कांदापात प्रतिपेंडी दहा रुपये, प्रतिपेंडी दहा रुपये. पालक प्रतिपेंडी पाच रुपये, प्रतिपेंडी दहा रुपये. शेपू प्रतिपेंडी पाच रुपये, प्रतिपेंडी दहा रुपये. पोकळा प्रतिपेंडी पाच रुपये, प्रतिपेंडी दहा रुपये. कोथिंबीर प्रतिपेंडी पाच ते दहा रुपये, प्रतिपेंडी दहा रुपये.